प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
माझ्या आई वडिलांनी कष्टातनं आम्हाला शिकवलंय. मी माझ्या आई वडिलांचा कष्ट प्रत्येक भाषणात सांगतोय दादा, कारण मला अभिमान आहे माझ्या आई वडिलांचा. काल सोनीमध्ये एक सभा झाली, तिथं आम्हाला कॉन्ट्रॅक्टर म्हणलं गेलं. मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, मी कॉन्ट्रॅक्टर नाहीये. माझा भाऊ कॉन्ट्रॅक्टर आहे, तो सिव्हिल इंजिनियर आहे. मी मेकॅनिकल इंजिनियर आहे. इथल्या सर्व तरुणांना माहिती आहे की मेकॅनिकल इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर होऊ शकत नाही. तो सिव्हिल इंजिनियर माझा बंधू, तो कॉन्ट्रॅक्टर आहे, तोही जलसंपदा विभागाचा आहे, त्याचं क्लास वनचं लायसन आहे. तो जिल्हा परिषद पंचायत समितीची आमची लायसन नाहीये, तो कुठलं कामं करत नाही. त्यामुळे जिल्हा परिषदचं कॉन्ट्रॅक्टर नसलेला एनओसी सुद्धा मी आणून जोडलेला आहे माझ्या अर्जासोबत, कारण तो द्यावाच लागतो. त्यामुळे तुम्ही चुकीचं पसरवू नका. तुमच्याकडे बोलायला काय नाहीये, हे पोरगा ऐकन झालंय, तुमचा पराभव फिक्स आहे हे तुम्हाला दिसतंय, म्हणून तुम्ही काय नाही ते बोलताय. पण एक सांगतो, हे भोसे गाव आहे, हे एक नंबरचं गाव आहे मतदारसंघामध्ये, आणि या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक अगदी गुन्हा गोविंदांना नांदतायत. काही दहा पंधरा वर्षापूर्वी गोष्टी घडल्या होत्या, पण आज जर बघायला गेलं तर सर्व समाज एकत्रितपणे चांगल्या गुन्हा गोविंदांना नांदतायत. पण तो हा जो पुढचा उमेदवार आहे त्याच्या मनात काहीतरी डाळ शिजवायचा प्लान चालू आहे. भोसे गावात मला एवढं प्रेम दिले, बारा गावात एकच चर्चा आहे की भोसे गावानं गट तट पक्ष पात जात धर्म तरुण म्हातारा काय बघितलं नाही, त्यांनी फक्त आशिष जाधवावर प्रेम करायचं ठरवलंय आणि एक मुखानं आशिष जाधवावरती ते मतदान करणार आहे. एवढं सगळं बारा गावात चर्चा आहे. आणि हा बारकर मानमोडीसारख्या गावात जाऊन सांगतोय की भोसे गावात मी ऐंशी टक्के मतदान घेणारा, एवढं माझ्यावर प्रेम आहे. इथं दहा टक्के मिळवून दाखवतो मी, लय झालं. कारण या आशिषची नाळ गोरगरिबापर्यंत पोहोचलेले एक वर्ष झालं जगतोय. तुमचं लेकरू एक वर्ष झालं प्रामाणिकपणे पळतंय. आई माझी मनापासून हाक आहे सगळ्या तरुणांना, इकडे उभारलेल्या सगळ्या तरुणांना, ज्येष्ठांना, एक वर्ष झालं तुमचं लेकरू पळतंय या मतदारसंघात. उमेदवारी मिळाल्यानंतर पळतंय हा विषय नाहीये. तो सदरवाला येईल आणि काहीही बोलेल, त्याच्या भूलथापाला बळी पडू नका. तो खूप हुशार आहे, तो गोड बोलेल. रात्री तीन तीन वाजेपर्यंत या भोसे गावात येऊन लोकांचे दारं वाळवून झोपा मोडायला लागलाय. का तर त्याची झोप उठल्या, म्हणून तो कुणाला झोपून देत नाहीये. माझी विनंती आहे, आज जे काय गुन्हा गोविंदाला माझ्यावर सगळं गाव प्रेम करतंय, गट तट विसरून सगळी तरुण पोरं माझ्यासोबत आले. मी कोणाची नावं घेणार नाही. आज काँग्रेस पक्षाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, सगळ्याच पक्षाची, वंचितचे असतील, एम I सगळे सर्व जाती धर्माचे लोक आहेत माझ्याजवळ. मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, जैन समाज असेल, मराठा समाज असेल, कोळी बांधव असतील, नाईक समाज असेल, धनगर समाज असेल, सर्व, अजून कोणत्या समाजाचं नाव घ्यायला विसरलो असेल तर माफ करा, पण सर्व जाती धर्मातील लोक एकवटल्या. आणि बारा इथंच नाही तर बारा गावातला आजचा सर्वे तुम्ही मला दाखवला, ऐंशी टक्के मतदान या बारा गावचं मला होणार आहे, ऐंशी टक्के. का तर मी प्रामाणिक पळतोय. माझ्या आई वडिलांचं कष्ट आहे, माझ्या आई वडिलांचं आई स्वप्न आहे की शाळा शिकत असताना पोरं तुला चप्पल देऊ शकलो नाही मी, शाळा शिकत असताना तुला बॅग देऊ शकलो नाही, शाळा शिकत असताना तुला डब्याला जेवण देऊ शकलो नाही, आम्ही उपाशी झोपलो, अर्धा किलो सांजा आणून त्यातला पाव किलो सांजा तुम्हाला घातलाय ना, आम्ही उपाशी चुली पुढे थोडंफार खाऊन झोपलोय, पाडवा दिवाळीचा आला तरी आम्हाला सण मिळाला नाही. अशा परिस्थितीतून आम्ही आल्यामुळे दादा आई वडिलांचंही स्वप्न आहे की तुम्ही जर करोडपती झाला, तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण केली, आई वडिलांची स्वप्न पूर्ण केली, आता गोरगरिबांची स्वप्न पूर्ण करा तरच आम्हाला समाधान आहे. मला हौस नव्हती राजकारणात यायची, पण ज्या दिवशी आईने जवळ घेऊन दिव्यावरती अभ्यास करताना सांगितलं होतं की बाळांनो, हे जर दारिद्र्य संपत असेल तर तुम्ही शिका आणि शिकून पुढे जाऊन नाव कमवा, तरच हे आपलं खानदानी दारिद्र्य ते संपेल. मातीच्या घरामध्ये आलो होतो, लाईट सुद्धा नव्हती दहावीपर्यंत. मी माझ्या भोसेगात शिक्षण झालं, मी एमडीजीआयटीला डिप्लोमा झालाय. पाच हजार रुपये फी भरायला नसल्यामुळे माझं एक वर्ष वाया गेलं, मी आयटीआयला गेलोय, तिथे काम करून पैसे कमवले. आईने अनवाणी कामाला जाऊन दोन रुपये गोळा केले, वडिलांनी सेंटरिंगला जाऊन दोन रुपये गोळा केले, आणि आज ही लोक मला पैसेवाला म्हणून हेलवत आहेत. प्रत्येक आई वडिलांची स्वप्न इथे बसलेले आहेत की त्यांची सुद्धा पोरं करोडपती व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे? का ह्या एकट्यानेच पैसे कमवायचे? त्याचं धोरण एकच आहे थोरात दादा, मी एकट्यानंच करोडपती व्हायचं आणि मी पांढरा सदरा घालून सगळ्यांपुढे उभं राहायचं. फक्त भ्रष्टाचार करायचा, याचा व्यवसाय कुठला नाही, फक्त राजकारण एकमेव व्यवसाय. आणि याच बजरंगबलीच्या मंदिरात परवा येऊन म्हणतोय राजकारणात पैसे कसे कमवायचे मला चांगलं माहिती आहे. ठेकेदार आपणच द्यायचा, काम आपण आणायचं, दहा टक्के काढायचे आणि जनतेवर खर्च करायचे आणि आपले खिसे भरायचे. वडिलोपार्जित चार एकर जमिनीची तीस एकर जमीन या बहादरनं केली आणि आम्हाला सांगतात की हा पैसेवाला उभारलाय. मला अभिमान आहे मी पैसेवाला आहे, कारण माझ्या आई वडिलांना एक वेळचं जेवण मिळत नव्हतं. त्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही भावंड शिकलो आणि आज पैसेवाले झालोय.
माझं सगळ्यांना आव्हान आहे, तुमची सुद्धा जी स्वप्न आहेत ना, आपली पोरं शिकली पाहिजेत आणि चांगल्या पद्धतीने नोकरी करून करोडपती झाले पाहिजेत, व्यावसायिक झाले पाहिजे, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा तुमचा लोक, हा तुमचा मुलगा भाऊ तुमच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करेल आणि तुमची मुलं घडवण्यासाठी हा अहोरात्र झटेल. हे तुम्हाला शब्द आहे माझा शब्द. आणि पाच वर्षानंतर याच जिल्हा परिषद गटातले किती अधिकारी करतोय पाच वर्षानं सांगतो. प्रत्येक गावातले अधिकारी मला घडवायचे आहेत, प्रत्येक गावातल्या आई वडिलांची स्वप्न पूर्ण करणे मला पळायचं आहे. म्हणून एकच विनंती करतो, जो काय त्यांनी भ्रष्टाचार करणार आहे ते त्यांना त्यांना लग लाभ. तुमचं पोरग प्रामाणिकपणे एक वर्ष पळतंय. गणपती मंडळ असतील, दुर्गा माता मंडळ असतील, वही वाटपाचे कार्यक्रम असतील, माझ्या माता भगिनींसाठी गृहमित्र खेळ पैठणीचे कार्यक्रम असतील, हे सगळे जे काय राबवले हे जनतेसाठी, सर्वसामान्य कुटुंबासाठी राबवले. माझी विनंती आहे सर्वांना, तुमचं पोरग एवढं पळालंय, पायाला फोड आले, मी कधीही एवढं चाललो नव्हतो, पण या बारा गावात कशासाठी चालतोय? या भ्रष्टाचारी माणसानं येऊन आमच्या मतदारसंघाची वाट लावायला नको म्हणून मी गुडघे झिजवतोय. आज पायाला फोड आले, पोरं स्प्रे मारतो म्हणतात, गोळ्या देतो म्हणतात, पण मी गोळी सुद्धा खात नाही, कारण दोन दिवस राहिले, मला आजारी पडायचं नाहीये. सरबत कुठं पित नाही, पाणी कुठं पित नाही, कारण मला माहिती आहे माझं अंतःकरण. मी एकच विनंती करतो सर्वांना, ज्या पद्धतीनं या भोसे गावानं मला पोटात घेतलंय, ज्या पद्धतीने या भोसे गावातल्या सर्व माता भगिनींनी, सर्व तरुण पोरांनी, ज्येष्ठांनी माझ्यावर एक मुलगा म्हणून, भाऊ म्हणून प्रेम केले, हेच प्रेम तुम्ही आयुष्यभर माझ्यावर असंच करा. मी आयुष्यभर तुमचे उपकार कधी विसरणार नाही. आणि माझं जे स्वप्न आहे तेच तुमचं स्वप्न आहे. एक विनंती थांबता थांबता मी करेन, आरक्षण ज्या वेळेला ओपन पडलं त्यावेळेला माझ्या आई वडील मला मिठीत घेऊन रडले, कारण त्यांना माहिती होतं की पोरगं प्रामाणिकपणे पळा लागले, गरिबीची जाण आहे, तळागाळातले प्रश्न त्याला माहिती आहे. पोरा आरक्षण पडल्यानंतर काहीतरी चांगलं कर, आरक्षण खऱ्या अर्थाने पडलं आणि त्या दिवशी आई वडील रडले गळ्यात घेऊन की पोरा तुझ्यासाठीच हे आरक्षण पडलंय. आणि आज मी तुम्हाला सांगतो, आज मी तुम्हाला सांगतो, माझ्या आई वडिलांचं सुद्धा स्वप्न आहे, ज्या आई वडिलांचं स्वप्न सुरुवातीपासून पूर्ण करत आलोय, आताच जे स्वप्न आहे हे आमच्यावरती डिपेंड नाही आहे, हे तुमच्या सर्वांच्यावर डिपेंड आहे. माझं भोसेगाव एक नंबर मोठं आहे, भोसेगावची सुद्धा भोसेगाव डिपेंड आहे. मी कळकळीची विनंती करतो, तुमच्या या लेकराला पोटात जसं घेतलंय असंच कंटिन्यू ठेवा आणि प्रचंड बहुमताने मला निवडून द्या. त्याचसोबत मनोज दादा या ठिकाणी गरीब प्रसिद्ध आहे, त्यांच्याही घरावरचे पत्रे त्यांना बदलता आले नाहीत, त्यामुळे अशा गरिबीची नाळ असणाऱ्या माणसाला सुद्धा तुम्ही भरघोस मताने निवडून द्या. आम्हा दोघांनाही.